Audio Jungle.
Doctor Babasaheb Ambedkar यांचं संविधान त्या ठिकाणी फोडण्यात आलं. त्याचे उमाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उमटलेलं आहे. त्यामध्ये एक भीम भीमसैनिक सोमनाथजी सूर्यवंशी ह्या युवकाला तिथल्या पोलिसांनी व तिथल्या लोकांनी अमानुष असं मारहाण केलेलं आहे आणि पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला अटॅकने असं दाखवलेलं आहे. पण आमची पूर्ण सोलापूर शहराच्या वतीनं सरकारला मागणी आहे, जो भीमसैनिक वारला आहे तो अत्यंत शिकलेला आहे, तो वकील आहे. त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांचा पोलीस रिपोर्ट आहे त्यामध्ये एकीकडे सांगितलं अटॅक आलं आणि दुसरीकडे त्यांच्या अंगावर अनेक या ठिकाणी विजा होता. त्यामुळे एक भीमसैनिकाला न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळे त्यांना या ठिकाणी हार अर्पण करतोय. काँग्रेस पक्षाचे आमचे संजू गायकवाड असतील, आमच्या चौधरीताई असतील, संघमित्रा खरात जे असतील, आमचे एका आमचे तिरुपती परतीपंडला, झंपलेजी, महादेव येरनाळजी, सर्व असंख्य असे आमचे काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं या भीमसैनिकाला आम्ही शहीद झाल्यामुळं अभिवादन करतो. आणि असे भीमसैनिक हजारो या ठिकाणी लाखो तयार होतील. पण आम्हाला ह्या ठिकाणी म्हणायचं आहे, ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या संविधानावर हा देश चालणार आहे. खरा मास्टर माइंड मागे याच्यामध्ये कोण आहे आणि सरकारने पूर्ण सखोल या ठिकाणी चौकशी करावे आणि एक भीमसैनिकाला या ठिकाणी जे अन्याय झाला आहे तो अन्याय दूर करावा असं सरकारला आम्ही आवाहन करतो.
जे निषेधार्ह घटना घडली, भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पूर्णभरीतील पुतळ्याच्या समोरील जी संविधानाची प्रस्ताविकेची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीचं नासधूस केली, विटंबना करण्यात आली. या बेकार सरकारमधील त्यांची ही परत एकदा अशा प्रकारच्या समाजाला विरोधी घटना करण्याचं जे काम आहे ते सुरुवात करण्यात आलेलं आहे आणि याला पाठीशी घालण्याचं काम कोण करत आहे याची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि या घटनेचं आम्ही तीव्र शब्दात काँग्रेस पक्षातर्फे सोलापूर शहर व काँग्रेस जिल्हा पक्षातर्फे त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि या घटनेमध्ये आमचे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना बेछूट मारहाण करण्यात आली. त्या कुठल्याही प्रकारची चौकशी न करता त्यांना अशा प्रकारे ज्याला म्हणजे एकदम खालच्या पातळीवर जाऊन शिक्षा करण्यात आली, देण्यात असं मारहाण करण्यात आली, ते अत्यंत चुकीचं आणि घृणास्पद आहे. या घटनेचा देखील आम्ही निषेध करतो आणि चौकशीमध्ये त्यांनी मारहाण करण्यात त्या भीमसैनिकाचा म्हणजे त्यांनी खून केला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे त्यांची या सरकारने चौकशी करावी आणि कोणाला या घटनेमागं कोण आहे आणि सरकार कोणाला पाठीशी घालत आहे याची देखील चौकशी करण्यात यावी असं मी या ठिकाणी सांगतो.